TYला मी BMMला होते तेव्हापासूनच खरं तर हा प्रवास सुरू झाला होता, कारण ह्या क्षेत्रावर माझं प्रेम लहानपणापासून होतं. फक्त मी Acting करीन की नाही हे मला माहित नव्हतं, म्हणजे नव्हतंच माहित, कारण माझा फोकसच नव्हता.
Acting माहित नव्हतं.
पण मी ह्या क्षेत्रात कॅमेराच्या मागे काम करत होते आणि करत आले असते हे मला कॉन्फिडंट होते मी या बाबतीत. पण Acting तर ऍक्सिडेंटल होतं आणि बाजीराव मस्तानी जी काय मिळाली सगळ्यांनाच माहिती आहे काय कसं घडलेलं.
येस. नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना navratriच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आज जी अभिनेत्री बसले ना, म्हणजे ती एक मल्टी टॅलेंटेड आहे. नेहमी इंस्टाग्रामवरती ना तिचे मी व्हिडिओ बघत असते, उत्कृष्ट जेवण करत असते, सकाळ असू दे काही असू दे, आणि तिच्या हातची चव खरं तर चाखायची आहे, पण वेळ काय मिळत नाहीये. आणि मालिकांमध्ये तर सध्या तिची हवाच आहे असं म्हणूया. जुई आपल्यासोबत, खूप स्वागत आणि तुला navratriच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार, तुम्हाला पण दोघींना navratriच्या खूप शुभेच्छा. आणि काय इंट्रोडक्शन केलंय माझं.
<laughs> पण खरं तर ना, म्हणजे आपण म्हणतो ना की आता सेटवर जायचंय किंवा शूट करायचं आहे तर काहीतरी ऑर्डर करूया, पण तुझ्या मी जे व्हिडिओज बघते ना, सकाळी उठून पूर्ण स्वयंपाक करून येणं, हे कसं जमतंय म्हणजे सगळं रुटीन?
मला रोज नाही जमत आहे ऍक्च्युली, पण ज्या ज्या दिवशी मला जरासा लेट कॉल टाइम असतो, I make it a point की मी दिवसभराचा डबा घेऊन जाईन, कारण मला बेसिकली स्वयंपाक करायला आवडतो आणि मला असं वाटतं की मेडिटेटिव्ह गोष्ट आहे ती माझ्यासाठी, थेरप्युटिक आहे.
हा.
तर मी किचनमध्ये जेवढा वेळ असते, मी जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये असते आणि मला खूप छान वाटतं बेसिकली भांडी <laughs>
क्या बात है. <laughs>
हा म्हणजे ह्या गोष्टी, पण माझ्यासाठी ते मी कुठेतरी स्टेबल होण्याचं एक साधन आहे.
असं आपण करायचो की लहानपणी भांडी वगैरे खेळायचो, पण मोठं झालं की असं म्हणायचं अरे नको आता भांडी. पण हा
लहानपणी नाही, मी लिटरली सांगेन, मी TYला असेपर्यंत कर्जतला आम्ही भातुकली खेळलोय.
काय
हो हो, आम्ही बहीण भाऊ आम्ही क्रेझी भातुकली खेळायचो आमच्या झाडांमध्ये वगैरे मागे.
TY म्हणजे ऑलमोस्ट इतकं मोठं झालं.
हो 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 हो, आम्हाला खूप आवडायचं आणि त्यामध्ये पण मग आम्ही खरी खरी चूल लावायची, त्यावर काहीतरी स्वयंपाक करायचा, हे सगळं करायचो.
हा
आणि आता तेच मला मोठेपणी पण आवडतंय आणि मला घरचं जेवणच खूप आवडतं, त्यात मी कांदा लसूण खात नाही. मग मला जसं जेवण हवंय तसं बाहेर मिळत नाही, त्यापेक्षा मग आपण स्वतःच जेवण करून नेलेलं बरं, म्हणून मग मी शक्यतो माझा अट्टहास असतो की घरचं खावं म्हणून करते.
मिळत नाही. क्या बात आहे. आणि जसं आपल्या सेगमेंटचं नाव आहे ticha pravas, खरं तर जुई तुझा प्रवास आम्ही अनेक वर्ष बघत आलोय, वेगवेगळ्या मालिका असू दे तो बघत आलोय, पण या खऱ्या प्रवासाची सुरुवात कुठून झाली आणि आज जुई प्रेक्षकांना इतकी आवडते, सो त्या प्रवासाबद्दल काय सांगायला आवडेल?
प्रवास अजूनही सुरू आहे, मला जिथे पोहोचायचंय तिथे मी अजून पोहोचलेले नाहीये. पण काय म्हणू आपण, हा प्रवास मला खूप जास्त काही काही गोष्टी शिकवणारा होता आणि म्हणजे मी लिटरली सांगते ना की TYला मी BMMला होते तेव्हापासूनच खरं तर हा प्रवास सुरू झाला होता, कारण ह्या क्षेत्रावर माझं प्रेम लहानपणापासून होतं. फक्त मी Acting करीन की नाही हे मला माहित नव्हतं, म्हणजे नव्हतंच माहित, कारण माझा फोकसच नव्हता.
Acting माहित नव्हतं.
पण मी ह्या क्षेत्रात कॅमेराच्या मागे काम करत होते आणि करत आले असते हे मला कॉन्फिडंट होते मी या बाबतीत. पण Acting तर ऍक्सिडेंटल होतं आणि बाजीराव मस्तानी जी काय मिळाली सगळ्यांनाच माहितीये काय कसं घडलेलं.
येस.
पण सो तसा हा प्रवास सुरू झाला आणि सुरू आहे अजूनही.
<chuckles> खरं तर पुढचं पाऊल मधलं जे तुझं पाऊल होतं ते सगळ्यांनाच खूप भारी वाटलं. म्हणजे ती अभिनेत्री म्हणून तुझी एक वेगळी ओळख तयार झाली. आणि आज जेव्हा तू ह्या सिरियलमध्ये काम करते tharl tar मधलं, खरं तर या दोन्ही भूमिका वेगवेगळ्या आहेत, बरोबर? पण ते एक अभिनेत्री म्हणून तू कसं पाहतेस? म्हणजे तेव्हाची मालिका संपून देखील प्रेक्षक अजूनही प्रेम करतात त्या कॅरेक्टरसाठी, आणि आत्ताचं कॅरेक्टर म्हणजे कॉमेंट्सच कॉमेंट्स प्रत्येक गोष्टी.
हो.
सो ते कसं तू बघतेस?
मी ना मला असं नेहमी वाटतं की I am the chosen one. देव माझ्यासाठी ना चांगल्या गोष्टी नेहमी देतो, मला असं वाटतं. मी मागायच्या आधी तो देतो. आणि तसंच कल्याणीच्या बाबतीत झालं. मी MBAच्या दुसऱ्या वर्षाला होते आणि मला सोडायचं होतं हे फील्ड.
येस.
मी कंटाळलेले होते आणि तेव्हा पुढचं पाऊलच्या प्रोडक्शनमधून मला कंटिन्यू फोन येत होते आणि आई म्हणाली की जाऊन ये ऑडिशन द्यायला आणि ती तशी भूमिका, हा, तर मी ऑडिशन दिली आणि मी त्यांना सांगितलं होतं की हा मला करायचं वगैरे नाहीये, पण तुम्ही बोलवताय, 1-1.5 महिना फोन येत होता म्हणून मी ऑडिशन दिली.
हा, एक ऑडिशन द्यायला काय आहे? हा हा, बोलत हा.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मला फोन आला की माझं लीडसाठी सिलेक्शन झालं.
ओ,
आणि मला असं झालं की आता काय, आता मला नव्हतं करायचं वगैरे, सगळं झालं घरी माझं.
करायचं <laughs>
पण मग आई म्हणाली की सगळ्यांना मिळत नाही अशी ऑपॉर्च्युनिटी, तर तू कर.
ऑपॉर्च्युनिटी, आणि ते पण प्रमुख भूमिकेसाठी.
प्रमुख भूमिकेसाठी आणि इतक्या पटकन, म्हणजे मी ह्या फील्डमध्ये येऊनच काही महिने झालेले होते आणि लगेचच पुढचं पाऊल तशी आली.
झाले होते.
म्हणजे त्यामुळे माझं असं झालं की ठीक आहे करूया.
येस.
आणि खरं सांगायचं तर मी बाजीराव मस्तानी जेव्हा करायला लागले तेव्हा पण मी ऑन फील्ड शिकले.
ओ, नव्हतं माहिती, अनुभवच.
मला नव्हतं माहिती ना, मी अगं एका दिवसाचं मी नाटकाचं पण थिएटरचं कधी वर्कशॉप पण केलेलं नव्हतं.
हा, केलं नाही,
त्यामुळे मला असं झालं होतं की आपल्याला माहीतच नाहीये. मला बाकी टेक्निकल गोष्टी माहीत होत्या कारण मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलेलं, मी एका चॅनलमध्ये जॉब केलेला, पण Acting हे माझ्यासाठी खूप नवीन होतं.
माहितीये. हा, बरोबर, माहित नाही. हा,
पण मग तिथे डिरेक्टर जसं सांगत गेले तशा मी एक एक गोष्टी शिकत गेले बाजीराव मस्तानीला. आणि तसंच मी पुढचं पाऊलला पण बऱ्याच गोष्टी ऑन फील्ड शिकत गेले आणि आजही तशीच शिकतीये. डिरेक्टर जे सांगतात तिकडे पूर्णपणे नीट लक्ष देऊन काम करत राहते, सिन्सिअरली करत राहते बस.
<chuckles> लक्ष देऊ. हो. <chuckles> आणि ते सिन्सिअरली काम. खरं तर मालिका आता भरपूर झाले आणि भरपूर करतच आली, पण प्रेक्षकांना एक उत्सुकता आहे की नाटक आणि चित्रपटात आम्हाला जुई कधी बघायला मिळेल?
मी स्वतः वाट बघतीये, पण माझं म्हणजे अगेन मला असं वाटतं ना, एका वेळेला मी एकच काम करू शकते, कारण मग मी ते तितकं मन लावून तितक्या डेडिकेशननी करते.
<chuckles> येस.
मग मला सतत ती अँझायटी नाही सहन होत की बापरे आपल्याला ह्या सेटवर जायचंय, तिथे काम करायचंय, ह्याचा मला भयानक टेन्शन येतं ह्या गोष्टीचं.
नाही सहन होत. टेन्शन. येस.
आणि माझा स्वभाव आहे असा की मी सगळ्याचं टेन्शन घेते, त्यामुळे मी ह्या 10 गोष्टी एकत्र नाही, म्हणजे आता पण माझं ऍक्च्युली मास्टर्सला मी ऍडमिशन घेतलेली आहे, सो माझा तोही अभ्यास सुरू आहे.
ओ, <laughs> हा,
मी म्हणजे हा अशा हा ह्या अशा गोष्टी सुरू आहेत.
बापरे! म्हणजे एका वेळी तू काय काय करते?
पण शूटिंगच्या बाबतीतला आज हे अर्धा दिवस इकडे, अर्धा दिवस तिकडे, मला खूप अँक्झायटी होते.
नाही, बरोबर.
आणि कसं आहे, आता ठरलं तर मगला 100% माझं रोज काम लागतं.
रोज काम
मी स्टार्ट टू एंड पूर्ण वेळ असते, त्यामुळे मी हा वेळ देऊ नाही शकत. पण मी नाटकाची खरंच वाट बघतेय आणि माझ्या मनात आहे की ठरलं तर मग नंतर किंवा या येत्या काही दिवसांमध्ये मला छान असं नाटक खरंच करायचंय आणि मी खूप मॅनिफेस्ट करतेय नाटक करणं.
या एका दिवसांमध्ये. कारण का कसं असतं, प्रेक्षक जे आपल्याला टीव्हीमध्ये बघतात ना, त्यांना नेहमी वाटत असतं की त्या अभिनेत्रीनी किंवा त्या अभिनेत्यांनी आम्हाला एकदा लाईव्ह बघायचंय, त्यांचा लाईव्ह परफॉर्मन्स बघायचा आहे. सो असं कधी वाटतं मनामध्ये की तू कधी कोणतं नाटक बघायला जाते आणि यार ही भूमिका.
अगं नेहमी वाटतं, नेहमी वाटतं.
<laughs>
म्हणजे गमतीदार गोष्ट ही सांगेन की राज्यस्तरीय नाटकां माझे वडील लिहितात, लिहायचे, डिरेक्ट पण करायचे आणि माझी सुरुवात ऍक्च्युली त्यांच्या त्या रिहर्सलला जाण्यापासून झाली.
ओ हा. ओके.
मी त्यांच्या नाटकाच्या रिहर्सलला गेले होते, जिथे त्यांनी मला कास्ट केलंच नव्हतं.
गेले. हा.
मी रात्री मजा करायला म्हणून गेले होते, जिथे त्यांच्या जो डिरेक्टर होता असोसिएट, त्यांनी सांगितलं की जुईला पण करू दे ना एक भूमिका, आणि त्यांनी मला एक भूमिका दिली त्यातली.
<laughs> हा.
मी काही दिवस रिहर्सलला गेले, म्हणजे वाचन सुरू होतं आणि मला बाजीराव मस्तानी लगेच मिळाली, त्यामुळे ते सुटलंच.
वाचन, हा. वा, सुटलं की हा.
त्यामुळे मी आता अशी वाट बघते की मला करायचंय थिएटर. आणि खरं सांगते, मी ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत ना खूप सिरियस आहे, मी लाईटली नाही घेऊ शकत.
नाही घेऊ शकत.
सो थिएटर ही पूजा करण्याची जागा आहे, त्यामुळे त्या बाबतीत मी चेष्टा किंवा चल ना कॅज्युअली नाटक केलं किंवा नाही, तर मला पूर्ण वेळ देऊन छान अशी स्क्रिप्ट आली जिथे मलाही खूप चॅलेंज वाटेल असं नाटक मला करायचंय.
खूप खरंच. क्या बात आहे. म्हणजे नाटक करायची इच्छा आहे पण ते नाटकाची वाट बघते.
खूप आहे.
खरं तर जुई, खरं तर तुझं प्रेम म्हणजे कर्जत, पण आता शूटिंगमुळे तू ठाण्यात वगैरे राहते. पण समजा जर असं कधी झालं असतं की कर्जतवरून तुला इथून एवढा प्रवास करायला लागला असता, सो ते एक अभिनेत्री म्हणून तू कसं पाहतेस?
पण मी केलंय.
कारण केलंय?
मी बाजीराव मस्तानी कर्जतला शूट करत होते. माझं वेलिंगकर कॉलेज हे माटुंग्याला होतं.
हा.
तेव्हा तुझं वीण सख्या रे ही माझी मड आयलंडला सुरू होती आणि माझिया प्रियाला ही क्लिक निक्सन वगैरे अशा सगळ्या एरियाजमध्ये, म्हणजे पूर्वी ते स्टुडिओज होते क्लिक निक्सन, जे आता विसरले, घाटकोपर साईडला होते आणि एक होता आरेमध्ये.
क्लिक निक्सन, हा माहितीये, हा माहितीये क्लिक निक्सन. हा. आरे कॉलनी. हा.
सो असं मी सगळं एकत्र केलेलं आहे आणि कर्जतवरनं प्रवास करायचे. त्यामुळे मला आता तर खूप इझी झालंय की मी जवळ, म्हणजे तरी 1.5 तासामध्ये मी पोहोचते सेटवर, पण मी कर्जतवरनं केलेलं आहे हे सगळं.
पण असं असतं ना की आपल्या घरी जाऊन आपण जो आराम करतो, म्हणजे जिथे जे राहतं तेही आपलं घर असतं, पण आपलं स्वतःचं घर असतं ना, तिथे जाऊन मस्त शूट वरून गेलं, आराम केला, आईच्या हातचं जेवलं मस्त छानपैकी, हे तू मिस करतेस ह्या दिवसांमध्ये?
मी आईच्या हातचं खाणं नक्कीच मिस करते, पण ठाण्याला पण माझं स्वतःचंच घर आहे.
हा. येस.
त्यामुळे मला असं होतं की that is my den. मी तिथे जाते आणि मी जी काय मी टाइम, मी एकटीच असते एकतर, त्यामुळे माझा पूर्ण मी टाइम मला मिळतो. पण मग मी माझ्या बाळांना मिस करते, माझी ती सगळं.
मिस <laughs> त्यातल्या त्यांना कधी एकदा घेऊन येऊ शकतेस का म्हणजे घरी, की आता सुट्टी आहे 2-3 दिवस मस्तपैकी आण?
अगं ठाण्यालाच होती पूर्वी. हा शो सुरू झाल्यावर त्यांना तिथे पाठवलं, बट मध्यंतरी मागच्या वर्षी 10 दिवस आली होती माझी पिल्लं माझ्याकडे राहायला.
ओके, पण आता सुरू झाल्यावर त्यांना <chuckles>
आणि सो मी त्यांना मिस करते. मग मी व्हिडिओ कॉल करते. रोजचं असं एक असतंच. सो हे सगळं मी खूप मिस करते.
पण कर्जतला गेल्यावर त्यांची किती एक्साइटमेंट असेल तुला बघून की हा ही हा
अगं खालचं गेट उघडलं ना, खालचं गेट, की माझा बाबू एक ग्रिलमध्ये येऊन बघतो, त्याला कळतं मी खाली आलीये.
म्हणजे इतकं अटॅचमेंट.
एवढं हो, त्यांना लगेच कळतं. त्यांना ते एक सेन्सेस असतात त्यांचे. सो मी खालचं गेट मेन आमचं उघडलं की ग्रिलमध्ये येऊन बघतात. त्यांना कळतं तेवढं.
<laughs> म्हणजे जुई, मला वाटतं त्या बाळांना इतकं म्हणजे कळतं ना की माणसाचं एक माणूस की माणसाला कळतं, तसं प्राण्यांना पण एक असतं की नाही, ही आपली व्यक्ती आहे आणि खूप दिवसांनी आले, सो हिचं आपण welcome कसं केलं पाहिजे.
हो. हो.
सो खरं तर वेगवेगळे टप्पे येतात आपल्या आयुष्यामध्ये, पण एक टर्निंग पॉईंट असतो ना की यार हा माझ्या गोष्टीतला आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. तो जुई तुझ्या आयुष्यातला कोणता होता की हा टर्निंग पॉईंट आहे माझ्या आयुष्यातला, इथे मी आता जुई म्हणून छान आहे म्हणजे?
tharl tar mag.
<laughs> हा शो चालू म्हणून.
मी असं नाही म्हणणार की म्हणजे हा शो चालू आहे म्हणून, पण सगळ्याच अर्थाने tharl tar mag हा माझ्यासाठी खूप मोठा टर्निंग पॉइंट होता. कारण एकतर माझं आजारपण झालं.
येस, खरं.
3 वर्ष मी घरी होते, मी काहीच घेतलेलं नव्हतं. आणि आपण आपल्या लाईफचे जितके लोज बघतो ना आपण, तेव्हा आपल्याला जास्त असं वाटायला लागतं की आता आपल्याला खरंच काहीतरी चांगलं मिळायला हवं.
लोज बघतो, येस
जी इतकी वर्ष आपण सिन्सिअरली मेहनत केली आणि जी मला तरी वाटत होतं की that didn't count.
Yes,
मी खूप मेहनतीने खूप काम केलं, पण मला असं वाटत होतं की मला ते नाही मिळालंय जे मला इतकी वर्ष मिळायला हवं होतं.
मेहनत मिळायला हवं होतं.
एक नॉमिनेशन पण न मिळावं 10 वर्षात, हे माझ्यासाठी खूप हर्ट करणारं होतं.
हर्ट करणं होतं.
बरं, नंबर 1ची मालिका करूनही मला नॉमिनेशन न मिळणं माझ्यासाठी हा खूप मोठा त्रास होता की का असं होतंय, का असं होतंय.
का होत असेल?
आणि मग tharl tar magचं पण झालं असं की मी घरी होते ग, मी लिटरली साफसफाई करत होते घरी आणि मला फोन आला. आमची अंजलीताई चासकर म्हणून होती, जी क्रिएटिव्ह होती शोची, तिने फोन केला, जुई शो करायला आवडेल का, स्टारचा आहे.
हा
म्हटलं हो आवडेल.
आवडेल.
बोलली मी जरा तुला एक पॅच पाठवतीये, पटकन मला व्हिडिओ करून पाठव ना. तर मी म्हटलं अगं, ती बोलली 10 मिनिटात पाठव. आणि माझं असं झालं की मी आंघोळ पण नव्हती केलेली, मी साफसफाई करत होते.
ती साफसफाई
मी लिटरली फक्त कॉम्पॅक्ट लावलं, मेकअपही नाही, लायनर वगैरे थोडंसं टिकली लावली, लिपस्टिक, आणि जर असा तो पॅच फक्त साफ केला जिकडे कॅमेरा दिसणार होता, आणि मी पाठवली.
हा साफ केलं, कॅमेरा होता. हा
आणि मला 15व्या मिनिटाला कॉल आला की तुझं कास्टिंग लॉक आहे, तर तू दुसरं काही घेऊ नकोस. त्यामुळे मला असं झालं की मला हे सिंक इन पण नाही झालं की आत्ता कॉल आला होता, आपण काही बोलायच्या आत आपल्याला सांगितलं गेलं की तुझं कास्टिंग लॉक आहे.
की आणि ते पण प्रमुख अभिनेते.
हो. आणि परत स्टार प्रवाहाबरोबर आणि tharl tar mag सारखा शो जो लॉकडाऊन नंतर सुरू झाला, आणि तो वेळ म्हणजे तो काळ असा होता ना की तेव्हा शोज फार वर्क करत नव्हते, खूप सगळे लॉसेसमध्ये गेलेले होते, कारण बरंच आपल्याला शूट्स थांबलेली होती, अशा बऱ्याच गोष्टी.
वर करत नव्हते. येस, थांबली होती.
आणि मग ही मालिका आली आणि त्यासाठी माझं सिलेक्शन व्हावं, मग मी नशीबवान आहे ना असं मला वाटतं की म्हणजे ही भूमिका दुसऱ्याही कोणाला जाऊ शकली असती, पण माझ्याकडे तो फोन आला.
आहेच आहेच, जाऊ शकली असती. येस,
त्यामुळे मी म्हणते की I am the chosen one, देवानी पाठवली ती.
<chuckles> 3 वर्ष का थांबली नाही, पण एक खूप चांगली भूमिका मिळाली आणि
आणि मग मला माझा पहिला बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड या मालिकेने दिला.
क्या बात आहे. अजून काय हवं पाहिजे?
अजून काय पाहिजे? म्हणजे मला या मालिकेने सगळं दिलं. मी सांगते काय, म्हणजे जेव्हा जेव्हा रोज रात्री थकल्यावर कधी कधी असं पण होतं की आता मला उठवत नाहीये किंवा इतकी थकते मी, पण मग तेव्हा मी ते सगळं बघते घरी गेल्यावर त्या ट्रॉफीज, आणि मग मला छान वाटतं की ही एनर्जी आहे जी मला मिळते.
थकते.
आणि गेली 2 वर्ष सगळीकडे मला अवॉर्ड्स मिळाली. मला खूप छान वाटलं, कारण मी खूप जास्त, म्हणजे मी एवढं नक्की सांगेन की मी 1% जास्त सिन्सिअर आहे इतर सगळ्यांपेक्षा.
क्या बात. म्हणजे तो जे विचार करायचीस की कधी मला ट्रॉफी पण नाही मिळाली आणि आज काम करत होते.
हो. हो. मग ट्रॉफी पण नाही, मी फक्त काम करत होते, काम करत होते, सिन्सिअरली काम करत होते आणि मग ह्या मालिकेने सगळं दिलं. त्यामुळे हाच टर्निंग पॉइंट आहे.
हा, क्या बात आहे. सो एक सेगमेंट आहे, मी काही प्रश्न विचारणार आहे, क्विक आणि खरी खरी उत्तरं द्यायची.
हो.
ओके. पुढचं पाऊल का ठरलं तर मग?
ठरलं तर मग आता पुढचं पाऊल अजून छान कामामध्ये.
ओ क्या बात आहे.
<chuckles>
<chuckles> आयुष्यातील एखादी आठवण अभिनेत्री म्हणून.
बापरे, एक आठवण अभिनेत्री म्हणून. खरं तर अभिनेत्री म्हणून मला ऍक्च्युली काउंटच आता करायला लागलेत.
ओ
त्यामुळे ठरलं तर मग हीच एक आठवण आहे माझ्यासाठी पूर्ण. ज्या दिवशी मला माझं पहिलं नॉमिनेशन आलं होतं बेस्ट ऍक्ट्रेससाठीचं, तीच खूप मोठी आठवण आहे, कारण मला ऍटलिस्ट आता अभिनेत्री म्हणून तरी बघायला लागले.
बेटर. नाही असं असं. कलाकार म्हणून कोणत्या अडचणी येतात आणि त्याला जुई एकदम चल क्विक आहे हे मी करू शकते?
कलाकार म्हणून तशा रोजच खूप अडचणी नाही म्हणणार, पण चॅलेंजेस असतात, रोजच खूप असतात.
चॅलेंजेस. हा
आणि मी एकदा इथे फिट केलं ना की आपण करू शकतो, तर मग मी सगळ्या गोष्टी करते. आता मी मागच्या वर्षी तर विदाऊट हार्नेस दहीहंडी वगैरे फोडली, हे पण सगळं केलं मी. याही वर्षी मी विदाऊट हार्नेस चढले, फक्त क्लोज होते माझे काही वरती जाऊन म्हणून हार्नेस नंतर लावलं.
हा
पण मी अदरवाईज अडचणी अशा मी एकच म्हणेन की बरेचदा असं होतं की तुम्हाला बरं नसतं किंवा काही पर्सनली तुमचे इश्यूज असतात, काही घडलेलं असतं आणि तुम्हाला इथे येऊन खूप आनंदाचे सीन्स असतात किंवा असं खूप एनर्जी आणायची असते.
बरं ना, असं खूप येतं.
मग तेव्हा मला असं होतं की आता गेअरअप करायला हवं, आता there is no excuse.
no Excuse.
एकदा तुम्ही हे फील्ड स्वीकारलंय ना, एकदा तुम्ही काम स्वीकारलंय, मग तुम्ही there is no looking back, मग तुम्ही ते करायचंय.
सुरू केलं की येस
त्यामुळे मला असं नाही वाटत की अडचणी अडचणी असंच काही येतात आणि माणसं खूप असतात आजूबाजूला, जर अडचण असलीच तर ती सॉल्व्ह करायला ते तुमच्यावर आहे की तुम्ही कसे बोलून समोरच्याला ती अडचण सॉल्व्ह करायला हेल्प करून घेताय.
येस
पण मला असं वाटत नाही की अडचण असते, चॅलेंजेस खूप असतात प्रत्येकच ऍक्टरला रोजच.
येस.
आणि मग मी तर ठरवते की करायचंय बॉस, सो संपतो माझ्यासाठी विषय, मी करते.
क्या बात आहे.
फेम का पैसा?
फेम का पैसा? माझ्यासाठी ते दोन्ही सेमच आहे. पण त्यापेक्षा मी बघीन की फेम, पैसा या गोष्टी मिळत राहतात, जात राहतात, येत राहतात. पण गेल्या 15 वर्षात मी जे कमवलंय ना, ते गावागावात गेल्यावरती प्रत्येक बाई जे माझ्या गालाला हात लावून खूप प्रेमाने माझे गालगुच्चे घेते किंवा हात फिरवते ना, ते मी कमवलं आणि ते माझ्यासाठी खरंच खूप इम्पॉर्टंट आहे.
येस. प्रेमाने. क्या बात है! क्या बात है! अभिनेत्री नसतीस तर जुई कोण असते आणि कोणत्या क्षेत्रात असतीस?
मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये असते. मी कुठल्यातरी खूप चांगल्या ब्रँडच्या मीडिया म्हणजे ब्रँड बिल्डिंगमध्ये वगैरे असते.
<laughs> ब्रँड, हा.
ते तर माझं एज्युकेशन त्यात होतं आणि आजही मी ऑन्टरप्रेनरशिपमध्येच मास्टर्स करतेय.
क्या बात है!
सो मी त्या फील्डमध्येच असते. छान कुठल्या तरी ब्रँड बरोबर मस्त काम करत असते.
क्या बात है! खरं तर आतापर्यंतचा तुझा इतका प्रवास आहे, तर तुझ्या त्या प्रवासाला एका शब्दात किंवा एका लाईनमध्ये डिस्क्राईब करायचं असेल तर काय असेल?
बापरे! हे काय आहे? <laughs> त्या अख्ख्या प्रवासाला काय सांगू मी? सफरनामा.
ओ.
<laughs>
<laughs> आणि आज जुई ज्या ठिकाणी बघतेस तू स्वतःला, सो त्याबद्दल तुला काय सांगायचं?
मी इथून पुढच्या काही वर्षांमध्ये ज्या ठिकाणी बघतेय त्याबद्दल मी आत्ता बोलणार नाही. पण आत्ता जिथे आहे त्याबद्दल मी फक्त प्रेक्षकांचे आभार मानेन, देवाचे आभार मानेन. कारण हे त्यांच्यामुळे आहे जे मी इथे. कारण कुठलाही कलाकार मेहनत करत असतो, पण त्यांना जर नशिबाची, देवाची साथ नसेल, प्रेक्षकांची साथ नसेल, तर मग काहीच अर्थ राहत नाही त्याला.
मेहनत करत असते.
पण मला दोन्हीकडनं खूप जास्त साथ मिळते सगळ्यांची, त्यामुळे प्रेक्षकांचे पहिले आभार, देवाचेही आभार, एवढंच सांगेन.
आणि जसं आपल्या सेगमेंटचं नाव आहे ticha pravas, सो तुझ्या प्रवासात पण ती कोण असेल की जिने तुला आतापर्यंत या प्रवासात साथ दिली, सो तिला जर तुला thank you म्हणायचं असेल तर ती कोण?
नेहमीच आईलाच, कारण आईच पहिल्यांदा मला पोर्टफोलिओ पण करायला घेऊन गेली होती.
<laughs> येस.
आईच नेहमी मला खूप प्रोत्साहन द्यायची की हे कर तू, ते कर तू. आजही ती तशीच असते, त्यामुळे आग्रही असते ती सगळ्या बाबतीत, त्यामुळे मम्मालाच.
आजच करते. मला <laughs> खरंच खरंच, कारण का आई हीच आपली पहिली मैत्रिणी असते आणि आईलाच आपण सगळं सांगत असतो.
<laughs> मी गाडी पण चालवायला तिच्यामुळेच शिकली. तिला नाही चालवता येत, पण तिने मला तो कॉन्फिडन्स दिला होता की तू काढ गाडी, मी येते तुझ्याबरोबर.
क्या बात है!
हो. आणि फोर व्हीलर मी तशी पहिल्यांदा जी काढली ती, ऑफकोर्स नंतर माझं ऍडव्हान्स ट्रेनिंग माझ्या मित्रांनी केलं, पण पहिली जी गाडी मी कर्जतला काढली.
हा. पण म्हणजे सगळं जे काय पहिलं सांगणं आहे की मला नाही पण तू तरी कर आणि तू पुढे जा.
हो. आणि आईने नेहमी मला एक गोष्ट शिकवली किंवा तिने घरी पण सगळ्यांना सांगितलं की तिचं तिला कळू द्या, ती खड्ड्यात पडली तिला पडू द्या, तिला पॅम्पर नका करू. म्हणजे मी एकुलती एक आहे, पण तिने मला अशा फाजील गोष्टींमध्ये कधी पॅम्पर नाही केलं.
पॅम्पर नाही केलं.
ती बोलली तू पड, तू उठशील, आणि तशीच मी बनले मग.
क्या बात <laughs> येस. आणि तुझ्या प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की खूप खूप आभार तुमचे, तुम्ही खूप प्रेम देताय मला, खूप जास्त माझ्या मालिकेवर पण प्रेम करताय, तर असंच प्रेम करत राहा आणि मी नेहमी छान छान गोष्टी घेऊन येईन याही पुढे, तर त्या सगळ्यांवर पण असंच प्रेम करा. आणि thank you, thank you very much.
Thank you so much तुम्हाला वेळ दिलास.
Thank you.
Thank you so.